आजची ही गोष्ट आहे एका अशा मुलाची जो अभ्यासात फारसा चांगला नव्हता, पण त्याला यश मिळवण्याची आंतरिक तळमळ होती. ही गोष्ट आहे ऋषी काळातील एका गुरुकुलातील. एक वेळेस गुरुकुलात एक विद्यार्थी होता, शिष्य अर्जुन. हे महाभारतातील अर्जुन नव्हे. तो शिकण्यात मागे होता. इतर सर्व मुले मंत्र, वेद, गणित, शास्त्र सहज पाठ करत, पण अर्जुनला एक वाक्य सुद्धा नीट पाठ होत नसे. एक दिवस तो रडत असताना त्याचे गुरु त्याला म्हणाले, अर्जुना, तू शिकत नाहीस कारण तू मनाने हार मानली आहेस. हे मन हेच तुझं शस्त्र आहे, जे तुझ्या विरोधातही जाऊ शकतं आणि तुझ्या बाजूलाही होऊ शकतं. गुरूंनी त्याला एक प्रयोग सांगितला. एका झाडाखाली बस आणि डोळे बंद करून फक्त एक गोष्ट विचारात घे. मी शिकतोय, मला जमते, हे रोज एक तास कर. आणि तो अर्जुन दररोज बसू लागला. काहीच विचार नाही, फक्त एकच वाक्य, माझं मन शांत आहे आणि ते शिकण्याच्या दिशेने चाललं आहे. हळूहळू त्याच्या मनातली भीती कमी झाली. आठवड्याभरात त्याचा अभ्यास सुधारू लागला. महिन्याभरात तो गुरुकुलात पहिला आला. ही केवळ गोष्ट नाही, हे मनाचं शस्त्र आहे. आपण जसं विचार करतो तसंच आपलं आयुष्य घडतं. जर तू म्हणालास मला अभ्यास जमत नाही, तर मन हे खरं मानतं. पण जर तू रोज पाच मिनिटं म्हणालास माझं मन अभ्यासावर केंद्रित आहे, तर काही दिवसातच तुला फरक जाणवेल. या गोष्टीतून काय शिकायचं? आपलं मन हेच यशाचं साधन आहे. अभ्यासात मागे असाल तरी चिंता नको, फक्त तुमचं मन तुमच्या बाजूला आणा. दररोज मनाशी बोला सकारात्मक शब्दात, कारण मन बदललं की आयुष्य बदलतं. ही गोष्ट आवडली असेल तर एकदा स्वतःवर प्रयोग करून बघा. तुमचं मनच तुमचं भविष्य ठरवतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मनाचा गेम चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.